नमस्कार, मी प्रियदर्शनी हिंगे, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे इंजिनिअरिंगच्या वाटेवर या सदरामध्ये. आता तुम्ही म्हणाल हे सदर का बरं आवश्यक आहे, तर अतिशय आवश्यक आहे, कारण डॉक्टर होणं, इंजिनियर होणं हे अनेकांचं स्वप्न असतं. अनेकांचं स्वप्न नसतं तर अनेक कुटुंबांचं स्वप्न असतं आणि अनेकांची भविष्य, अनेक कुटुंबांची भविष्य या सगळ्यावर आधारित असतात. बऱ्याचदा आपल्या लक्षात येतं की छोट्या छोट्या चुकांमुळे आपल्या कुटुंबावर असेल किंवा आपल्या स्वतःवर विद्यार्थी दशेतही अनेक प्रकारचा स्ट्रेस जो आहे तो आलेला दिसतो आणि त्याच्यामुळे अनेक दुर्घटना घडतात. तर या दुर्घटना टाळायच्या असतील तर तुम्ही काय केलं पाहिजे, या सगळ्यासाठी आपण आमंत्रित करतोय डॉक्टर रामदास बिराजदार यांना. डॉक्टर, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. आपण हे सत्र जे सुरू केलेलं आहे त्याच्या मागचा उद्देश तुम्ही आत्ताच ऐकलेला आहे. थेट प्रश्नाकडे येते मी. बऱ्याचदा ऍडमिशन घेताना त्याचा एक प्रकारचा स्ट्रेस जो आहे तो मुलांवर किंवा कुटुंबावर असतो आणि मग आपल्याला हे ऍडमिशन घेताना चूक होऊ नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांशी कनेक्ट डेव्हलप केला जातो. बऱ्याचदा लोक असं सांगतात की म्हणजे अगदी 12वीचा निकाल आणि सीईटीचा निकाल लागल्या लागल्या अनेक लोक अप्रोच होतात आणि असं सांगतात की तुम्ही आम्हाला एवढे पैसे द्या, आम्ही तुम्हाला हे कॉलेज मिळवून देतो, ते कॉलेज मिळवून देतो. अशा प्रकारच्या एजंटचा आणि कन्सल्टन्सीचा सुळसुळाट जो झालेला आहे हा नक्की किती उपयोगाला येतो आणि हे टाळता येऊ शकतं का?
100% तुम्ही हा जो क्वेश्चन विचारला आहे ना, ती आता सध्याची परिस्थिती आहे आणि हे टाळता येऊ शकतं. टाळता कसं येऊ शकतं की तुम्हाला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं आहे, कदाचित तुम्हाला कमी मार्क्स आहेत, तुमच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये किंवा कॅप प्रोसेसमध्ये नंबर लागू शकत नाही. असेच विद्यार्थी अशा प्रकारामध्ये अडकू शकतात किंवा त्यांना कोणीतरी फसवू शकतं. या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे की ठीक आहे की कमी मार्क्स आहेत आपणाला, पण इंजिनिअरिंगच करायचं आहे. आता बरेच प्रायव्हेट कॉलेजेस, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहेत, अशा ठिकाणी जर एज्युकेशन सिस्टीम चांगली असेल, आपणाला चांगलं नॉलेज मिळत असेल, चांगल्या नोकऱ्या जर मिळत असतील, तर अशा ठिकाणी जाऊ शकता. तुमच्या कमी मेरिटला पण ऍडमिशन मिळू शकतं. आणि स्पेशली प्रायव्हेट कॉलेजेस किंवा प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत, तर अशा विद्यापीठामध्ये जागा भरपूर आहेत. तिथे तुम्हाला म्हणजे कॅटेगरी किंवा कुठलंच रिझर्वेशन नाही आणि डायरेक्टली अप्रोच झालेल्या विद्यार्थ्या थ्रूच मेरिट काढलं जातं. त्यामुळं तुम्ही जर कमी मार्क्स असतील किंवा तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यामध्ये जर घ्यायचं असेल तर एकाच कॉलेजवरती डिपेंड राहण्यापेक्षा तिथे पण एक 5 ते 10 ऑप्शन्सचा तुम्ही विचार करा, प्रत्यक्ष भेटा आणि भेटल्यानंतर तुम्हाला थर्ड पर्सनची गरज काय, म्हणजे तुमचा जो क्वेश्चन आहे ना, म्हणजे एजंटची गरज ऍडमिशन मध्ये मला वाटत नाही, मला वाटत नाही की त्याची काही गरज नाही. कुठेही जर ऍडमिशन असेल तर डायरेक्टली विद्यार्थी आणि पालक यांचा कॉन्टॅक्ट कुठे असायला पाहिजे की प्रायव्हेट युनिव्हर्सिटी किंवा प्रायव्हेट कॉलेजेस असेल तर तिथलं मॅनेजमेंट किंवा ऍडमिशन टीम, तर इथं डायरेक्ट संवाद होऊ शकतो आणि तुम्ही डायरेक्टली अप्रोच करू शकता. जास्तीत जास्त एखाद्या ठिकाणी रश असेल तर थोडा आपल्याला जास्त टाइम द्यावा लागेल, यापेक्षा मला वाटत नाही की काही दुसऱ्या गोष्टीची गरज आहे. मी बऱ्याच वेळेस अशा चर्चासत्रात किंवा यामध्ये सांगतो की असं कुठे झालंय का की एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये मला ऍडमिशन घ्यायचं आहे आणि विद्यार्थी आणि पालक त्या कॉलेजमध्ये भेटण्यासाठी ऍडमिशनची माहिती घेण्यासाठी गेलेला आहे आणि तिथं कोण सांगेल की तुम्ही येऊ नका. It's highly impossible. त्यापेक्षा जर तुम्ही डायरेक्टली अप्रोच झालात ना तर तिथं तुमचं welcome केलं जाईल, तुमच्या शंकाचं निरसन केलं जाईल आणि जी काही माहिती आहे ती तज्ज्ञ लोकां थ्रू तुम्हाला मिळेल. फक्त स्पेशली आता माझा तर स्पष्ट अनुभव आहे की आता आम्ही एवढे दिवस किंवा एवढे वर्ष या ऍडमिशन प्रोसेसमध्ये आहोत, इंजिनिअरिंगमध्ये आहेत, तरीही ज्यावेळेस मी गावाकडे जातो किंवा खेडेगावामधले बाजूच्या शेजारच्या गावामधले बरेच पालक ज्यावेळेस भेटतात तर त्यांची सगळ्यात मोठी क्वेश्चन शंका काय असते की आम्ही कसं भेटू शकतो. म्हणजे त्यांच्या मनामध्ये जो न्यूनगंड आहे ना की मोठे कॉलेजेस असतात, मोठे साहेब असतात, कसे बोलायचे की आपण खेड्यातले आहात, काही फरक पडत नाही. समजा जर कुठलेही जर पुणे मुंबईचे जर कॉलेज असेल तर तिथं एज्युकेशन इंग्लिशमध्ये असेल तरी बऱ्यापैकी लोकांना मराठी तर येतेच. तुम्हाला मराठी तुम्ही गावंढळ भाषेमध्ये बोलाल, बाकीचे थोडं सॉफिस्टिकेटेड बोलतील, एवढाच फरक पडणार आहे. तर तुम्ही डायरेक्टली अप्रोच करा. मी स्पष्ट म्हणेन की त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या पॅरेंट्स वेळ काढायला पाहिजे आणि कॉलेजेसला व्हिजिट करायला पाहिजे आणि जेणेकरून मॅनेजमेंटला किंवा तिथल्या ऑथॉरिटीलाही, मी आमच्या कॉलेजेस सपोज मी मॅनेजमेंटच्या ऍडमिशनची काळजी घेतोय तर मला पण लक्षात येईल की पॅरेंट्स कसे आहेत, तो विद्यार्थी कसा आहे, खरंच या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग झेपेल का.
ते जे काही इन्व्हेस्टमेंट त्यांच्या फीसचे वगैरे करणार आहेत, त्याचे रिटर्न्स त्यांना मिळणार का? तर हे मी एक प्रामाणिक सल्ला देऊ शकतो ना, किंवा माझ्यासारखे बरेच प्राध्यापक असतात, ते एक व्यवस्थित सल्ला देऊ शकतात. तर विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी तुम्ही डायरेक्टली एजंट गाठण्यापेक्षा कॉलेज गाठा. का जर हा जर प्रयत्न केला तर तुम्ही यशस्वी व्हाल. हां.
एजंट ला अप्रोच होण्याचं हे एक महत्वाचं कारण असतं की आम्ही जाऊ शकतो का, आम्ही बोलू शकतो का. तर सगळ्या कॉलेजेसमध्ये मला असं वाटतं आजकाल तर वेलकमच केलं जातं की तुम्ही प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष भेटा. कदाचित वेळ घेऊन जाणं किंवा ऑफिशियल प्राध्यापक जरी नाही सापडले तरी तिथली व्यवस्था बऱ्यापैकी असते जी कम्युनिकेट केली जाते. त्याच्यामुळे थेट तिथे जाणं हे केव्हाही चांगलं आहे. आपल्याकडे एक असं हे तयार झालेलं आहे की कुठलीही माहिती घेणं म्हणजे कुणाच्या तरी थ्रू वजन असलं पाहिजे, म्हणजे तो माणूस तिथला ओळखीचा असला पाहिजे, याच्या जवळचा असला पाहिजे, त्याला प्रिन्सिपलच्या किंवा मॅनेजमेंटच्या कानामध्ये बोलता आलं पाहिजे. असं एक काहीतरी एक ऑरा तयार झालेला असल्यामुळे मला असं वाटतं की अनेक पालकांना हा संभ्रम तयार होतो की मला हे शक्य नाही किंवा मी हे करू शकणार नाही, किंवा ग्रामीण भागातनं एखादं मूल वाढलेलं आहे तर त्याला तिथे ऍडमिशन मिळणं म्हणजे सहज नाही मिळणार. तर याच्यावर नक्की काय सांगाल तुम्ही?
नाही, हे हे तर म्हणजे अगदी खरं आहे. ज्यावेळेस काही पॅरेंट्स सांगितल्यानंतर मी सांगतो की तुम्ही डायरेक्टली जावा आणि त्या कॉलेजेसमध्ये प्राचार्यांना, ॲडमिशन इन्चार्जला किंवा जे ऑथॉरिटी आहेत त्यांना भेटा. तर त्यावेळेस ते असंच म्हणतात की तुम्ही फोन कराल का सर? तुम्ही सांगाल का सर? तर ही रिॲलिटी आहे. मी बऱ्याच वेळेस म्हणतो की मी 100% फोन करतो, तर पण खरं सांगतो की मी नॉर्मली फोन करत नाही. फक्त त्यांना एक सांगतो की ठीक आहे की माझं नाव सांगा, उपयोग होईल, किंवा त्या पुढच्या व्यक्तींना पण माहिती असते की सरांनी पाठवलेत किंवा सांगितलेत, म्हणजे एक व्यवस्थितच माहिती द्यायला पाहिजे. पण त्यापुढे जाऊन या गोष्टीची पण गरज नाही. म्हणजे अगदी कुठलाही विद्यार्थी, कुठलाही पालक हा कुठल्याही एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये, कॉलेजमध्ये बिनधास्त जाऊ शकतो आणि डायरेक्टली या संदर्भात हायर ऑथॉरिटीशी भेटू शकतो. आणि भेटल्यानंतर त्या पालकांचा किंवा विद्यार्थ्यांचा अनुभव हा 99.999% चांगलाच असायला पाहिजे. कारण प्रत्येकानं म्हणजे स्पेशली आता तुम्ही जर म्हणाल तर जेवढे काही जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, तर आमचे प्रायव्हेट कॉलेजेस चालतातच म्हणजे विद्यार्थ्यांच्या फीजवरती, विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनवरती. जेवढे ऍडमिशन चांगले तर तेवढं आम्हाला भवितव्य आहे. तर आमचे जर म्हणजे ग्राहक जर आमच्याकडे येत असतील तर आमचं ते कर्तव्यच आहे. आणि प्रत्येक कॉलेजेसमध्ये ही काळजी घेतलेलीच असते. गायडन्स सेल असतो, ऍडमिशन सेल असतो. प्रत्येक प्राध्यापकांना सांगितलेलं असतंय की तुम्ही ऍडमिशन साठी हेल्प करा. तर हे डायरेक्टली कॉलेजवरती होतं. फक्त आत्ताच असं एक चित्र आहे की एक आता तुम्ही हा विषय काढलाय तर मी थोडं ऍडिशनल इन्फॉर्मेशन देतो की मला जे काय वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी बऱ्यापैकी जेवढं शक्य आहे तेवढं त्यांनी कॉलेजेसमध्ये येऊन माहिती काढायला पाहिजे. त्याऐवजी आता सध्याचं चित्र काय आहे की प्रत्येक कॉलेजेसचे तालुका प्लेसला, जिल्हा प्लेसला काउन्सिलिंग सेंटर आहेत किंवा ऍडमिशन सेंटर आहे. हे चित्र ना म्हणजे रिअली कुठल्याही कॉलेजच्या ग्रोथसाठी चांगलं नाही. म्हणजे तुमचे प्राध्यापक किंवा तुमचे बरेच व्यक्ती इथं कॉलेजला कॅम्पसवरती वर्क करण्यासाठी बाहेरच्या ठिकाणी जाऊन इन्व्हेस्ट करणं, तिथं वेळ घालणं आणि तिथं फक्त सांगणं आमचं कॉलेज असं आहे, हे आहे, ते करण्यापेक्षा की it's better म्हणजे जी काही सुविधा निर्माण करायचे त्या कॉलेजेसमध्येच करा आणि त्यापेक्षा बाहेर जाऊन सांगण्यापेक्षा आमचं कॉलेज वगैरे चांगलं आहे. रियालिटीमध्ये तुमचं अकॅडमिक चांगलं करा किंवा तुमचे प्लेसमेंट सेल स्ट्रेंथन करा, जिथं की विद्यार्थ्यांना इझिली नोकऱ्या मिळतील. प्लेसमेंट करण्यासाठी काय ॲडिशनल ऍक्टिव्हिटी करायचे, कसे विद्यार्थ्यांचे पर्सनॅलिटी डेव्हलप करायचं आहे, तुम्हाला जे काही ॲडिशनल देता येतं ते द्या आणि तुमचे विद्यार्थी सांगायला पाहिजेत बाहेर की या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्या. की 10-15 वर्षापूर्वी मला वाटत नाही की म्हणजे प्रत्येक कॉलेजेसच्या एवढ्या ऍड राहायच्या आणि एवढी ते ऑटोमॅटिकली रीच व्हायचं की हे कॉलेज चांगलं आहे, इथं गेल्यानंतर प्रोग्रेस आहे किंवा तुमचं भवितव्य चांगलं आहे, तर हे व्हायला पाहिजे. मी इन टर्न पालकांसोबत म्हणजे एक कॉलेजेससाठी किंवा मॅनेजमेंटसाठी सांगतोय की आम्ही आमच्या कॉलेजमधली सिस्टीम कशी स्ट्रॉंग होईल, आमच्या विद्यार्थी बाहेर गेल्यानंतर, कॅम्पसच्या बाहेर गेल्यानंतर म्हणजे प्रेशरमध्ये सांगण्यापेक्षा मनातनं सांगायला पाहिजे की my college is the best. तर हे करायला पाहिजे. आणि की माउथ पब्लिसिटी जी म्हणतात ना, ती कधी येते की कॉलेजेसचा परफॉर्मन्स चांगला असेल आणि ज्या कॉलेजेसची माउथ पब्लिसिटी विद्यार्थ्यां थ्रू, पालकां थ्रू चांगले आहे, निश्चितच त्यांचे कट ऑफ्स वरती जातात. तर या गोष्टीवरती विद्यार्थ्यांनी, पालकांनी लक्ष द्यायला पाहिजे की उगी फक्त टीव्हीवरती ॲड बघितली किंवा पेपरमध्ये खूप मोठी ॲड आली की the best college in Maharashtra or the best college in western region, तर त्यावरती तुम्ही जाऊ नका. तुम्ही चांगली माहिती तिथल्या विद्यार्थ्यांशी, विद्यार्थ्यां थ्रू किंवा पालका थ्रू किंवा मागच्या कट ऑफ थ्रू, प्रायव्हेट कॉलेजेसची माहिती कट ऑफ थ्रू मिळवणं अवघड आहे, पण ॲटलिस्ट जे colleges CET cell through, CAP process through admission होतात, त्या कॉलेजेस तर माहिती तुम्हाला चांगली मिळते. तर मला वाटतंय की ॲडमिशनसाठी विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी त्या कॉलेजच्या माउथ पब्लिसिटीचा विचार करायला पाहिजे. म्हणजे असे बाकीचे पब्लिसिटी बघण्यापेक्षा विद्यार्थी काय बोलतात, पालक काय बोलतात आणि ते पण डायरेक्टली तुम्ही एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे. मला वाटतं एक ही माहिती थोडं काही गोष्टी टाळण्यासाठी पालकांना उपयोगी.